धन्यवाद. शाहू फुले आंबेडकरांचे विचार आपल्या कृतीत उतरविणारे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे नेणारे, सर्वांचे आवडते दादा, विकासाचा वादा, वरुण राजाचा आशीर्वाद असा चालू राहणार आहे. एका बाजूला आसमंत कोसळतोय, दुसऱ्या बाजूला या आसमंतात महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झंझावात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचा रत्नजडित मुकुट आहे आणि आपल्या सर्वांच्या काळजाचा अजितदादा एक तुकडा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो.
आजच्या जनसन्मान रॅलीला उपस्थित असणारे प्रफुलभाई भुजबळ साहेब, सुनील तटकरेजी, धनंजय मुंडेजी, बाबा सिद्दीकीजी, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व उपस्थित असणारे माझे विधिमंडळातील सहकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, आजच्या या जनसन्मान रॅलीला उपस्थित असणारे माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की आज पाऊस येईल, परंतु पावसाने थोडासा आपला हिरमोड केला, परंतु वरुण राजांनी देखील आपल्यावर वर्षाव केलेला आहे, आपल्याला पाठिंबा दिलेला आहे असं समजायला काही हरकत नाही. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर मी पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांच्या समोर इथं उभा आहे आणि मला आपल्याला एकच सांगायचं आहे की मी आपल्या सगळ्यांच्या समोर एक विकास आणि गरीब लोकांना मदत करण्याच्या हेतूने उभा आहे. संपूर्ण राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही हाच विचार सर्व जनतेला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पहा, मी जो मधल्या काळामध्ये निर्णय घेतला तो निर्णय घेतलेला असताना काहींनी थोडंसं वेगवेगळ्या प्रकारचं मत व्यक्त केलं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य आमदारांनी विकासाच्या करता तो मुद्दा, विकासाच्या करता तो निर्णय हा घेतलेला होता आणि ते चित्र तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळालं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला थोडं अपयश आलं, परंतु मी कार्यकर्त्यांना सांगेन, जनतेला सांगेन, अपयश आलं म्हणून खचून जायचं नसतं. आणि कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये 9 आमदार आपले निवडून आले म्हणून हुरळून पण जायचं नसतं. यश पण पचायला शिकलं पाहिजे आणि अपयश आलं तरी खचून न जाता मोठ्या नव्या उमेदीनं लोकांच्या समोर जाण्याच्या करता आपण तयारी ठेवली पाहिजे. आणि तीच तयारी मी आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी ठेवलेली आहे. तुम्ही बघा, कालच्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव गर्जे असंख्य वर्ष तुमच्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करणारे, सगळ्यांना आलेल्या गेलेल्यांचं जे काही अडीअडचणी आहेत ते समजून घेणारे, त्या आम्हा लोकांच्या कानावर घालणारे, अशा पद्धतीनं जे शिवाजीराव गर्जे.